नमस्कार. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. आजपासून एका नव्या व्हिडिओच्या मालिकेला मी सुरुवात करीत आहे. मालिकेचं नाव आहे गीता ज्ञानेश्वरी दासबोध विचार दर्शन. याच्यामध्ये मला काही काही गोष्टी ज्या आपल्याला सांगायच्या त्या अतिशय थोडक्यात सांगायच्या आहेत. स्वामी विवेकानंदाने नाही का जेव्हा ते अमेरिकेत गेले शिकागोला, काय केलं त्यांनी, तीन मिनिटाचं भाषण संपूर्ण जगभर प्रसिद्ध झालं आणि त्या तीन मिनिटाच्या भाषणामध्ये त्यांनी सगळं काही जे सार होतं ते सांगून टाकलं. असं सार काय कुठे आपल्याला जवळ जमवता येतं का, काही सांगता येतं का, हा प्रयत्न मी याच्यातून आता करणार आहे. आपल्याला दिसतं की आपण वाचतो पुष्कळ, गीता दासबोध ज्ञानेश्वरी घराघरात वाचली जाते, महाराष्ट्रामध्ये तर निश्चितच वाचली जाते, अनेक लोक वाचतात ती, पण मग ती आचरणात येते का? तर याचं उत्तर आपल्याला असं मिळतं की आपण ती काही प्रमाणात का असेल ती आणायला पाहिजे, आपण आचरणात आणायला पाहिजे. ज्ञानेश्वरांना असं म्हणावं लागलं, ते ज्ञान अनेक ओव्यांची ज्ञानेश्वरी आहे, तर ज्ञानेश्वरांना असं म्हणावं लागलं, एक तरी ओवी अनुभवावी असं त्यांनी सांगितलं. म्हणजे जे काही थोडासा अल्प प्रयत्न का असेना पण तो आपल्याकडनं व्हायला हवा आणि तो जर झाला तर मग आपल्याला त्याचे फायदे मिळू शकतात. मी असं ठरवलं की मोठी भाषणं, मोठे व्हिडिओ हे काही जास्त करून पाहिले जात नाही, म्हणून एकदम लहानसा व्हिडिओ करायचा, छोटासा करायचा आणि त्याच्यातनं छो एक दोनच विचार असे क्लिक करायचे आणि आपल्यासमोर आणायचे या सगळ्या सिरीजमधून. हा एक दृष्टिकोन मी या ठिकाणी ठेवलेला आहे. आता आपण थोडंसं गीतेकडे वळूया. आपण आता हक्क असतानाही दुर्योधनाने पांडवांना त्यांचे त्यांचा जो भूभाग होता, त्यांची जी जमीन होती, त्यांचं जे राज्य होतं ते नाकारलं आणि त्याच्यातून मग युद्धाला सुरुवात झाली. काय म्हणाला तो, सुईच्या टोका एवढी सुद्धा जमीन मी तुम्हाला देणार नाही, तडजोड करायलाच तयार नाही. आज जगामध्ये पहा तुम्ही, असंच दिसतं आपल्याला, तडजोड कोणी करत नाही, त्याच्यामुळे युद्ध होत आहेत आणि त्याच्यामुळे नाहक कितीतरी नुकसान होतं आहे. हे सर्व आपल्या डोळ्यांना दिसतंय, पण बघतोय आपण हे सगळीकडे. तर ही काय आहे मग सर्व विनाशकाले विपरीत बुद्धी असंच म्हणायला पाहिजे. दुर्योधनाला का कळत नव्हतं का हे सगळं जे चाललेलं आहे हे बरोबर नाही, हे त्याला क त्यालासुद्धा कळत होतं, परंतु त्याचं सगळं त्याच्या त्या दिशेनेच त्याची पावलं वळत होती, कोणाचं ऐकायलाच तयार नव्हतं. आज आपण जे बघतो सगळीकडे तेच आपल्याला हेच चित्र सगळीकडे आपल्याला दिसतं.
आजच्या काळामध्ये आपल्याला असं जाणवतं हे सगळे ग्रंथ वाचल्यानंतर की राज्यकर्ते, सर्वसामान्य जनता हे सर्व विचारी पाहिजे. जर विचारी असलेच हे सर्व तर भानगडी जास्त होणार नाही आणि गुण्यागोविंदाने आपण राहू शकू. राज्यकर्ते विचारी हवेत, सुज्ञ हवेत, सौहार्दाने वागणारे हवेत, प्रभू श्रीरामासारखे वागणारे हवेत, समजून घेणारे हवेत, तर आपण हे जे काही आहे ते चांगल्या पद्धतीने आपल्याला आपण चालवू शकतो. तुर्तास एवढेच सांगून या ठिकाणी थांबतो. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. धन्यवाद.